नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel.
गाय चौका माझी बॅग.
हा बघा माझ्या बाय आता स्कूलला जायचं.
आता स्कूलला जायचं याला याला नेऊन सोडायचे, पण आताच नाही सोडायचं, आम्ही तिकून जाऊन आल्याशिवाय. तू आवरून ठेव बरं का लवकर.
हा तू आवरून ठेवा.
हा,
तू तुला काय खा खायला घेऊन येऊ? हा
मला किटकॅट घेऊन ये.
अजून
किटकॅट.
हा, ते खोलून त्याच्यावरती बाबा एक्सेल आहे.
अजून आणि माझं सगळा पलंग कॉट गेट सगळं आवरून ठेवा. मी चालले ऑफिसला लवकर.
हा,
हा थोडीशी तुझीच खिचडी खाल्ली मी. हा आणि हा बोल ना.
आई, ही बेल्ट लावलं.
हा लावलं, खिचडीच खाल्ली दादा मी, भाकर भाजी नाही खाल्ली.
तो जेवण नाही केलं का मग? जेवण करायचं होतं ना.
तर नाही मला नाही मला बरंच नाही जरसं हातपाय पण दुखायले आणि थोडंसं.
गाईच गाईच
आणि हे ब्लाऊज वेगळंच घातलं होतं.
हा गाईज, हे पा पहिलं ब्लाऊजचं नका पाहू.
योगा
अहो त्या दिवशी त्या बाईनं फिटिंगच नाही केली दिवाळीच्या दिवशी, तिच्या ब्लाऊजची नाही आणि माझ्या नाही, असेच ब्लाऊज घेऊन आले.
नाही केलं, पण जाऊ दे, मॅचिंग झाली ना.
पण मग तोपर्यंत तिच्याकडे घेऊन जाते ना. हे घातलं मग मी असं चांगलं वाटा ना का?
जाऊ दे. हा, चांगले चांगले ना.
चांगलं आहे ना?
नेक्स्ट टाइम बाली जायची.
येश भारी दिसते.
हा, ये रे टिकली ग्रीन कलर, ये ग्रीन कलर माझा फेवरेट आहे.
काय भारी दिसतं सोन्या? टिकली भारी दिसते. अजून काय भारी दिसते? फेवरेट आहे.
हा,
अजून काय भारी दिसतं दादा माझं?
ही
अजून काय भारी दिसतं?
ही असं का कलर आहे ये
कसं कसं वाटते काय म्हणजे हे ब्लाऊज चांगलं वाटतंय ना? लय दिवसाचं घेतलेलं, पण ते काय असे दोन तीन रेडीमेड घेतलेले आहेत ना, म्हटलं रेडीमेड बरं आहे ना?
चांगलं वाटतं ना, पण चांगले रेडीमेड.
बेल्ट लाव, आई बेल्ट लाव.
प्लेन साडीवर काय ना. तिथून आल्यावर पप्पा कोण मम्मी कोण लावून घ्या, मला जाऊन येऊ द्या, लय कामत मला.
मग आवरून ठेव बरं का तू. हा,
हा तू आवरून ठेव, मग आपण जाऊ. पप्पा मम्मी तू मी सगळेजण बाहेर जाऊ.
मम्मीला म्हणा आवरून ठेवा.
हा
नको नको, आता नाही बघलं त्याला, आता नाही पडत नाही बॅग.
बरं नको आता ना पडत ग बाई ग सोन्याचा तुकडा.
मग आता तू लहान होता तेव्हा पडत होती.
चला चला तर मी जाऊन येते ऑफिसला, लय कामत. आणि थोडंसं पाऊस चालू आहे बघा कसा पाऊस चालू आहे.
पाऊस झिमझिम चालू आहे.
हा ना पाऊस चालू आहे. मोठ्या गाडीत येता का लहान?
चल, मोठी नाही तर लहानच घेऊन जाऊ.
मला मोठ्यात चालला म्हणजे अख्खी बोलली मी. आत्ताशी थोडं बरं वाटायला खरंच मला ना. दोन दिवस खूप म्हणजे असं काय माहिती आहे अचानक होतंय मला.
चल मग.
आता तुम्हाला घडी घडी मी दुखणं सांगितलं माझं तर तुम्ही पण बोलताल की काय मग मी दुखणंच सांगते, बरोबर नाही वाटत मला दुखणं सांगायला.
गाईची फॉलो.
दहा सांगायचं नाही ना.
पण सांगत काय कोणाला सांगू मग, त्यांच्याशिवाय मला कोण <laughs> मला सांगू वाटतं ना, मला मोकळं करू वाटतं.
<laughs> हा, पण ते राव राव, पण ते म्हणजे ते
असं कसं तर राव राव म्हणजे असं तसं आहे. मला सांगू वाटतं ना, मनात ठेवून काय करू मग ते <laughs> कोणाला सांगू? हा माझी आई पण नाही राहिली सांगायला, पोरं आणि ते हे माझं ऑडियन्स एवढेच आहेत.
हा, ते पण आहे.
आपला परिवार एक, अहो परिवार सगळाच आला ना आपला, आणि ऑडियन्स एवढेच आहेत ना.
आणि किट्टू <laughs>
मग कोणाला सांगू मग माझं दुखणं? दुखत म्हणजे असं ओटीपोटातच दुखत होतं माझ्या, खूप दुखत होतं. काल पण मी गेली हॉस्पिटलला, मग दिल्या मॅडमनं दवा दिल्या.
गोळ्या दिल्या लय मोठ्या.
हा आणि जिम पण मस्त आहे.
दोन टाईम येते, बरं आहे ते दोन टाईमाचे
हा ना मला जास्त गोळ्या पण नाही आवडत, पण आता काय करणार, खावा खावा लागतात.
खावाच लागेल ते दुखण्याची गोळी.
हा नाही तर मला हे नाही तर त्या बोलल्या कॅल्शियमची थोडीशी कमी वाटते म्हणून ते कंबर वगैरे हातपाय दुखतात, दूध वगैरे पेत जा, अंडे वगैरे खावा. तर म्हटलं मला अंडे तर आवडत नाही, दूध आवडतंय कधी कधी आठवण राहिली तर पिते रात्रीचा एक ग्लास, नाही आठवण राहिली तर जाते झोपून अशीच.
हा ना.
पहिले कंटिन्यू प्यायची मी एक ग्लास रोज.
पहिले पेत होते, आता बंद केलं का?
हा आता मला काय माहिती, मला इच्छाच नाही, इच्छा नाही म्हणजे मला आठवणच नाही राहत नाही. विचारात लागले पडे तर झोप लागून जाते असं झालंय. किट्टूसाठी एक बॉटल घेऊन येते दुधाची आणि त्याला पाजते, नंतर आठवण निघून जाते. आता आजपासून चालू करते दूध.
आजपासून पेजायचं.
हा ना, मग गोळ्याची गरज नाही ना.
आता मी मोठा झाला, आता दूध नाही
तू पी बाळा मोठा होऊस तर, कारण की कसं आहे आपल्याला ह्या वयामध्ये आता कॅल्शियमची गरजच असते ना.
नाही
हा मग
मग चला चला
आहे छोटा पिन.
लाल कलरचं मग
चला चला. साडी कशी वाटते खरोखर सांगा. त्या दिवशी मला विशालने घेतलेलं
आणि बॅग बॅग
नाही चांगली.
दिवाळीला, आणि माझ्या बाबा कोमलने मला बदलून साड्या घेतल्या परत, त्या दिल्या होत्या ना बदलून दिल्या.
बॅग बॅग कशी दिसते?
मी आता ब्लाऊज शिवायला टाकत चालले.
अरे बॅग बॅग कशी?
बॅग बरं बॅग सांगा प्लीज.
अरे बॅग सांगा याची किट्टूची कशी लय भारी.
हा अरे बापरे लयच भारी ना बाबा, कोणाकडेच बॅग नाही अशी, अशी बॅग आहे राजाची.
आता आवरून ठेव ना.
चला आयरन मॅनची.
आय आयलंड मॅनची ती.
नाही,
मग
दादा मला लवकर यायचं आहे दादा, लय कामात, लवकर यायचंय मला.
स्पायडरमॅनचे, सुपरमॅनचे.
अरे हा सुपरमॅन सुपरमॅन माझ्या लक्षातच नाही राहिलं.
चला एक ॲपल घेतलंय ऑफिसमध्ये खाते, कारण की एवढीच खिचडी खाल्ली.
हां ॲपल घे ना, एक दोन घे ना.
घेतले, एकच घेतलं, दोन नाही जाणार. एक घेतलं, तुम्हाला एक घेतलंय ना?
अगं घेतलं का?
हां हां मला एक घेतलं, तुम्हाला एक घेतलं.
चला
कॅल्शियमच्याच दिल्यात. चला हा कॅल्शियमच्याच दिल्यात, बाकी काहीच नाही.
कॅल्शियमच्या
कारण की काही निघतच नाही तर काय करू, नाही निघत काहीच, सगळं चेक केलंय.
जाऊ दे मग कॅल्शियम.
नेक्स्ट टाइम मी तर दोन्ही ऑफिसला आला होता विचार
हा नेक्स्ट टाइम आला तू.
नेक्स्ट टाइम
करून.
हां
विचार करून दोन्ही ऑफिसला येणार आहे नेक्स्ट टाइम. आपलं ऑफिसचं काम चालू आहे, तुम्हाला सगळं बनल्यावरच ऑफिस दाखवते.
आता हां
लय भारी बनवते, कारण की आपलं ऑफिस आहे, एवढे पुरं येतात तर काय होतं पुरत नाही. हां
लहानपणी ऑफिसचे दिवाल पिंक कलरचा होता, आता ते ते कलर कुठे गेला माहिती नाही.
आणि मग हा थोडंसं तिथे किचन वगैरे पण ठेवते, म्हणजे आम्हाला कधी चहा प्यायला वाटलं तर आम्ही बाजूनं चहा पण पिऊ शकतो. आणि परत टॉयलेटचं पण टेन्शन होतं, बाजूला आहे आपल्या भाडोत्री राहतात ना, तर ते जायला मला बरं नाही वाटत.
पण त्यांच्या ह्याच्यात जाऊ जायला बरं नाही वाटत ना.
हा ना, जायला बरं वाटत नाही असं. तर त्याच्यामुळे मी स्पेशल ऑफिस बनवते, तिथेच बनवते मंदिराला लागून, मंदिराच्या जवळ मस्त, तुम्हाला पण आवडेल. आणि तिथे पण आपली जागा आहे ना मंदिराच्या समोरच, तिथे मस्त ऑफिस बनवते एकदम भारी. तुम्हाला तर एवढं आवडेल ना तर बघ.
आणि मला पण खूप आवडलाय.
हां मग किट्टूला आवडेल.
हा चला काम चालू आहे, तेच मी चालली हे करायला, काम चालू आहे. पप्पा आता सकाळपासून तिकडेच होते, आता पप्पा आले जेवायला आणि मग मी आता निघते पप्पाबरोबर.
तिकडेच होतो ना मी. चला ठीक.
हा चला बघा कसा पाऊस येतोय मस्त पैकी, स्कूटीवरच चाललो होतो आम्ही. भरपूर उशीर झालाय आम्हाला. मी पण आज ॲपल पिलं, आज छोटंसं <laughs> किटू दादाला एक घेतलं का, <laughs> छोटंच घेतलं, मोठं आणलं का काय होतं माहितीये का, पितो आपण, चांगलं नसतं काहीच पिणं म्हणजे.
किट्टू दादाला घेतलं नाही एक एक किट्टूला घेतलं, एक मायराला घेतलं, एक विशालला घेतलं, एक मी पेलो, एक तुला आणलं.
एक छोटंसं किटूला हा, आणि एक विशाल.
बरं झालं, जाऊ दे,
एक बाटली ते बरोबर नाही वाटत ते.
जास्त पिल्या जातं हे बरं उलट, ते जास्त नको.
हा, हे एक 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 पैसे गेले चालेल, पण ते तसं नाही करायचं.
हा हा, छोटेच घ्यायचे, छोटे घेतले तर म्हणजे आपण लिमिटमध्ये पितो, ते दोन मोठे जास्त
ये छोटे छोटेच घ्यायचे. हा, नाही तर ते किट्टू आहे ना, काय करतो माहिती का, डायरेक्ट गलासात ओतून घेतो तो.
नाही ते नाही, त्याच्यासाठी ते चांगलंच नाही ते.
हा, त्याच्यामुळे छोटे छोटे.
पण आता काय करता, गरमी लई होती, थोडंसं वाटतं थंड काहीतरी प्यावं, गरम होतंय थोडंसं.
आता गरमी राहते तिथं.
हा ना, गरमी राहते.
मग
टाकले बाबा ब्लाऊज शिवायला टाकले, ते हे केलं तेव्हा इकडे आता काम चालू आहे. आता थोडंसं जाते, बाहेराचा फोन आलता या म्हणून लवकर, किटूचा पण आलता.
हा ना,
ते म्हाताऱ्याला दिलं ना जेवण, बरं झालं, घेऊन यावं लागतं.
दिलं ना जेवण दिलं. तो द्यायला पण होता, पण तू तिथं ब्लाऊज टाकायला गेली, त्यामुळं मला काही म्हणलं जाऊ दे, आता भूक लागली असेल त्याला.
जाऊ दे ना, काय जाऊ दे जाऊ दे, दिलं ना बस झालं. कधी काय राहतं माहिती आहे का, तिचे सुनन पोरगी जातात ड्युटीला सकाळी, मग ते आपल्या भरोशावर बसतंय बिचारा. कधी कधी आम्हाला आठवण राहत नाही, मग मला लय त्रास, आठवण नाही राहिलं की मी लगेच शंभर पन्नास देते आणि काही घेऊन द्या म्हणजे त्याला जाता येत नाही ना लांबपर्यंत आणायला पण.
कधी कधी नाही आठवण राहत भाऊ, खरंच आहे. नाही ना, जात येत नाही.
मग पप्पाला बोलते मी काहीतरी घेऊन द्या त्याला, आणून द्या खायला, कारण पैसे देऊन फायदा नाही. पैसे दिवाळीच्या दिवशी मी पाचशे
नाही ना, बरं ते पैसे देऊन पण ते आणणार कोण, त्याच्यावर विश्वास पाहिजे ना म्हाताऱ्याचा.
आणा, हा द्या, कोणाच हा देणार नाही ना, तेच ना तेच ना.
म्हाताऱ्याचा विश्वास पाहिजे ना त्याच्यावर, तो आणून देईन आपल्याला हे खायला.
आता मस्त कारल्याची रेसिपी दाखवणार तुम्हाला मी आज.
हा का,
आता मस्त मी कारले घेतलेत बघा कट करून, आणि आता घेते दोन चार मिरच्या.
त्यात काय काय टाकलं?
नुसते कारले लिंबू हळद टाकले, ए लिंबू नाही मीठ. आता टाकेल मी मिरच्या. कारल्याला जास्त मिरच्या नाही घ्यायच्या, तिखट नाही करायचं कारला, हमेशा थोडंसं हेच करायचं, कडू नाही.
कडू. मग
हा राजा, कमी तिखट करायचं.
हम्म.
कडू नाही येणार हो पप्पा, त्यांना लिंबू पिळलं त्याच्यावर.
हा के कारलं कधीच कडू होत नाही. लिंबू
पप्पाला कारलं नाही आवडत माहिती का?
हा
पप्पाला
पप्पा बोलले मी कारलं नाही खाणार, मग दुसरी भाजी बनव. त्यामुळं फ्लावर कापून ठेवली मी पा.
फुलावर आहे का पत्ता गोबी?
आपल्या फ्लावर बोलते पत्ता गोबी.
ह्या पत्ता गोबी खाऊ दे मग पप्पाला मस्त बनव ना तुला तुझी मी कारल्याची रेसिपी बनवते, तू पत्ता गोबी बनव.
ते बनवते ना मस्त याच्यावर कढईत. टाइम आहे दोन भाज्या.
आणि झालं मग लवकर. दादाला दूध चपाती कर पहिली, दादाला दूध चपाती खाऊ घाल पहिली.
हा, तुपाची
नारळ, हिरवी मिरची हे केली मी, चांगलं भाजून घेते.
थांब.
आणि कुठल्या पण भाजीला, व्हेज भाजीला कधी पण कूट असतो ना शेंगदाण्याचा, बारीक करायचा, पण थोडंसं शिजल्याच्या नंतर थोडी भाजी अर्धी शिजू द्यायची आणि थोडंसं पाच मिनिटानंतर हे टाकायचा कूट कधी पण, तेव्हा ती भाजी टेस्टी होते. नाही तर कच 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 ते शेंगदाणे अर्धेच तोंडाखाली लागतात, त्याला हे नाही चव पण नाही आणि इच्छा पण होत नाही खाण्याची. त्याच्यामुळं कधी पण हे कूट पूर्ण बारीक करायचं आणि थोडंसं भाजी झाल्याच्या भूक मोडून जाते.
भूक मोड होऊन जाते ना.
असं तसं नाही करायचं कधी व्हेज भाजीसाठी. नॉन भाजीसाठी पण, नॉन व्हेजसाठी तर वेगळाच मसाला असतो पण.
पण काही भाजी शेंगदाणे चांगले लागतात ना,
हा ना, पण ते टचटच नाही चांगले लागत.
मग जास्त बारीक चांगले लागतात का?
हा बारीकच आहे, मी कधी पण बारीकच हे करतो, म्हणजे हेच नाही करत असं काही नाही.
हां
प्रत्येकाची रेसिपी अलग असते, असं काही नाही. मी पण पहिल्यांदा तशीच करायची.
हा
हा, मी पहिल्यांदा तशीच करायची. पण जेव्हा कोपरगावला मी माझं लग्न झालं ना, तेव्हा मी त्यांचं हे टाकायचे, त्या मस्त शेंगदाणे असे वाटून
हा
हां.
असे कूट, तर इतकं भारी भाजी. आणि मग मी टाकायची तर माझी भाजी मला बरोबर नसती लागत. म्हणायची बाई तुमची भाजी किती भारी आहे, कारण की मला प्रत्येक हे कोणाचं पण आवडलं तर मी आवडलंच बोलते. तर मी बोलायची तुमची भाजी कसं काय चांगली आहे. मग ते मी पाहिलं एकदा की ते झाल्याच्या नंतर थोडं शिजल्या नाही, थोडं
पण ते पाट्यावर वाटून करत होती.
पहिल्या
शिजल्याच्या नंतर कूट टाकायच्या, पाट्यावर नव्हते. पाट्यावर पहिल्यापासून कोणी हे काय एवढं काय हे नाही झालं जास्त माझ्या लग्नात.
नाही, पाट्यावर पाट्यावर वाटून चांगलं लागतं ना असं.
कोणाला ताकद नव्हती, सगळ्याला हे होतं. पाटे आहेत सगळ्यांना, पण कोणी वाटत नव्हतं. फक्त आमची म्हातारी वाटायची. कधी कधी भाजी बनवायची ना म्हातारीला आमच्या, माझ्या सासूला, तर मग त्या वाटून द्यायच्या मला बस. माझ्या पण हाताची लय आग व्हायची त्या टायमाला, मला पण नव्हते वाटू देत आणि माझ्याकडून जास्त वाटल्या पण नव्हतं जात.
त्यामुळे मिक्सर काढले सरकारने, माहिती आहे का?
हा, मला खोटं कशाला बोलू मी, माझ्याकडून एकदम बारीक होत नव्हतं वाटल्या, अर्ध टचटच राहायचं.
सरकारने नाही, कंपनीने.
मग माझ्या सासूला नव्हतं आवडत ते.
मी वा वाटत होते, मी वाटायला किती वेळेस.
हा ना, माझ्या सासूला नव्हतं आवडत. म्हणायची बाई थोडंसं बारीक वाटणं आणि त्या, पण माझ्याच होतच नव्हतं. एवढे एवढे हातपाय माझे, लय बारीक होते मी.
मी टाइम का ना वाटत होते असं.
हा ना, मला नव्हतं होत ना बाई पाटा, कारण की एवढा मोठा पाटा, एवढा पाटा अजून मी तुम्हाला कधी गेलो तो दाखवा आम्ही.
हा पाटा हा
आणि ते वरुटा ना एवढा होता मायरा, इकडे माझ्या हातातच बसत ना, एवढा मोठा वरुटा होता.
काही काही लयच मोठाले असते. हा
मग त्याने लवकर होत होतं ते.
आणि मग पाट घेतले लवकर होत होतं पटकन, पण मग होतच नव्हतं माझ्या ह्याच्यानं.
दम लागतो ना आता कोण वाटत.
हा, हाताच्या आगाला हात पुसू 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 हातात हे करून करून टोपात घालून घालून हे व्हायचं पूर्ण. तर त्याला अर्धी दे, अर्धी, एक पूर्ण खाईल ना दे.
त्या दिवशी एक पूर्ण खाऊ घातली ना.
हा मग दे दे, विशाल जाऊ दे, काय टेन्शन नाही. म्हणलं विशाल जाऊ दे.
त्याच्या बाबा कोणतं खातेस ते एक पूर्ण.
आता थोडंसं मी हे करते, कारलं तव्यावर टाक, थांबा थांब, थोडं तव्यावर टाकते, कढईत टाकायचं पण तव्यावरच टाकते.
ए नको ना
चला,
किती वाजता चपाती झाली पिल्लू?
मीठ कमी टाकलंय ना का लय मोठं टाकलंय.
ये ना लगेच.
ले ना लगेच, थांब ना लगेच, थोडस थांब ना बाबा.
हे बघा आता थोडंसं मी तव्यावर ठेवणार. इकडे बघा ना की मी थोडंसं तव्यावर ठेवणार आहे कारलं. आणि कारल्यामध्ये कधी पण मीठ आणि तिखट जास्त नाही घ्यायचं. तिखट म्हणजे मिरच्या पाच चार पाचच घेतल्या, चारच मिरच्या घेतल्या आणि एक प्लेट द्यावं.
एक प्लेट दाखव बाबा तिकडून.
किट्टूसाठी चपाती बघा त्याच्या मम्मीला कशी.
किती ड्रॅगन फ्रूट नको खाऊ पिल्लू तू. नाही नाही
एकदा तू नको सगळ्या.
तिकडे जा पापाकडे. काल यांना ड्रॅगन फ्रूटचं अख्खं खाल्लं आणि सगळ्याला हापी होळी केली आणि पूर्ण घर खराब केलं.
ते पाय, ते फ्रीजमध्ये ठेवले.
पुसून चालू ना तू.
हा हॅपी होळी हॅपी होळी होती का?
थांब ना, आता घर पुसून चालू बाबा. अरे तो पुरं घर बघ आहे का, आहे का
झाकण ठेवते ना कमी गॅस आता मी याच्यात मीठ नाही टाकत, याच्यात मीठ टाकलं मी इथं नाही टाकत वाटणामध्ये.
वरती बघ, बघ आहे का.
बघा तव्यावरच ठेवलं मी
हा, असं आहे.
तोपर्यंत. कधी पण तसंच ठेवायचं. आता एक टमाटा कट करते, जागा इथे कमी.
हम्म, वाफेवर भारी झाली आहे ना.
हम्म, आता वाफेवर शिजून निघले. तर उद्या तुम्ही सांगा मला कमेंट करून कसली रेसिपी बनवून दाखवू मी. सगळ्या रेसिपी मला वेजच्या वेजच्या सगळ्या सांगा मला.
तुला सगळ्या रेसिपी सांगितलेल्या आहे.
मी मटकी पण खूप भारी बनवते मोड आलेली, आणि गवार तर एवढी टेस्टी असती.
व्हेजच्याच नाही. हा, मटकीला भारी बनवते खरंच.
प्रीतमला एकदा गवार एवढी आवडली होती माझी, म्हणजे प्रीतमला माझ्या भाज्या सगळ्याच आवडतात असं आहे.
प्रीतमला हा मटकी लय आवडती.
त्यांना माझ्या भाज्या सगळ्या आवडतात, जसं लग्न झालं तसं त्यांना लय आवडतात माझ्या भाज्या.
मटकी ती मोडाची मटकी ना, ती आवडते त्यांना.
हां, ती पण आवडते. आणि आता मी बघा कारला आपलं मस्त तव्यावरच वाफीवर झालं. हे बघा
आणि बॉबीला काय आवडतं?
बॉबीला बिर्याणी.
हा, बिर्याणी.
ते म्हणजे खरंच फॅमिलीचं नाव हे झालंय, नाव मला आता हे छापावं लागेल, पॉपलेट छापावं लागेल.
हा.
हा, स्पेशल या जेवायला काय ते बिर्याणी.
अरे, आणि प्रीतमला वांग.
वांग नाही आवडत त्यांना. एकदा कंटिन्यू वांग खाल्लं त्यांनी, तर जेव्हा आले तेव्हा वांग्याचीच भाजी, जेव्हा आले तेव्हा वांग्याचीच बोलले मम्मी.
हा ना, वांग्याचीच भाजी अं, हे लावली.
कारण की आम्ही पप्पासाठी कधी कधी नॉनव्हेज म्हणजे असतं नॉनव्हेज, पण व्हेज पण असतं ना आमच्याकडे, दोन दोन भाज्या असतात. मला नॉनव्हेजचे दोन पीस चालतात, जास्त नाही मसाल्यावाला खात मी.
जास्त कोण खातं का?
हा, पण पप्पा आणतातच रोज बी, असं नाही म्हणजे रोज म्हणजे एक टाइम तर खातात असं.
गु गुरुवारी नाही खात आणि शनिवारी नाही खात.
हा हा, आणि तो गुरुवारचा ब्लॉक नव्हता, तो बुधवारचा ब्लॉक होता मटणाचा.
हा.
म्हटलं मटणाचा ब्लॉक बुधवारचा होता, पण तो गुरुवारी टाकला गेला थोड्या कामामुळं. बघा लसूण मी ठेचून घेतला, मला आठवण नाही राहिली मग थोडासा, कारण की कारलं कोणाला आवडतं नाही आवडत, म्हणून आपण थोडंच बनवायचं.
हा, नाही आज आवडत.
आज तर पप्पा खातील, आज आवडत माझ्या आजचं.
हा, <laughs> कारण मी समोर उभा आहे ना, त्यामुळं.
पप्पाला आता खाया खात नाही तर तर ते खा.
मग कसं बनवते काय कसं नाही काय ते कळायचं ना.
पप्पाला आज आवडेल पाहिलं का असं आहे. मग त्याच्यामुळेच मग तुमचा चहा चाय मला आवडतो म्हणून मी तुम्हाला सांगते.
हा, हे बरोबर बोलली.
आ कळलं का तुम्हाला? तर तुम्ही लगेच बोलता की मला हा मला चहा आवडते.
असं आहे का ते? मला वाटलं ते मलाच सांगते तू, म्हणलं मी कसं.
मी एवढाच चहा पिते, पित नाही आता, तर सोडला होता मी जिम केल्यापासून, पण थोडासा एवढा दोन घुट पिला तरी थोडंसं मग डोकं आपलं हे राहतं ना, सवय झाली तेवढीच सवय आपल्याला वाईट, बाकी कुठलीच चांगलं सवय नाही वाईट.
चहा फक्त मीच बनायला पाहिजे.
कोणी अहो मी पण बनवते तसंच, पण मग आता काय करू?
मी नाही नाही, तसंच कशी बनवते तू? ते टेक्निक राहते ती चहाची,
हा मग ते तुम्हाला येते म्हणूनच ना आम्ही सांगतो ना तुम्हाला.
त्यामुळे सांगतात ना.
मग ती ना तेव्हा म्हणतोय किट्टू का आपली कामवाली बाई आली ताई, तर ती हिंदी बोलते ना. तर किट्टू काय म्हणतोय की आई ती ना हिंदी बोलते बरं का, आई ती हिंदी बोलते, तिला मराठी शिकव. म्हणलं दादा ती हिंदी बोलते तर ती तिची भाषाच मग हिंदी.
जास्त चांगलं पुसून काढ.
काय नाही याच्यात आता होईल ना, टेन्शन नाही.
हम्म.
याच्यात घेते ना, कोथिंबीर वरून टाकते ना. माझं बनवून हां बघा मस्त.
आता बाया कसे पहिले, हा
थांबा हे बघा आता थोडंसं हे होऊ देते, परत टमाटर थोडं होऊ द्या मस्तपैकी. झालं का नाही? अजून थोडं होऊ द्या.
बाया पहिल्या जात्यावर गा जात्यावर राहायचं ना, त्याच्यावर दळून हे करायचं, तसं गाणे म्हणते तू. म्हणजे तस त्याने जरा जेवण पण चांगलं होतं है ना.
मी अच्छा मी पहिल्यापासूनच बोलते, पहिल्यांदा ब्लॉक नव्हते तेव्हा बनत होते सगळं म्हणलं तेव्हा पण बनवायची, जेव्हा ब्लॉक नव्हते तेव्हा.
<laughs> हा.
गोळे
चल, झाली का आता भाजी? झाली.
झाली ना आता, झालं बघा दोन मिनिटाचा आहे पण मस्त रेसिपी. आणि मला खरंच कमेंट करून सांगा हां, मी तुम्हाला रेसिपी दाखवत जाईल, कारण की मी पहिल्या रेसिपीज बनवायची ना.
हा, पहिले रेसिपी बनवते.
हां पहिल्या रेसिपीज बनवायची मी, मस्त मस्त रेसिपी,
आपण आतापर्यंत किती रेसिपी काढल्या?
लय रेसिपी काढल्या.
पण ते माझ्या एका ध्यानात नाही. चिकन चिली आहे माझ्या ध्यानात फक्त.
मग काय रिटर्न बनवू?
अगं मग कोणती कोणती वेगवेगळी दाखवावं लागत ना.
अच्छा. दिन बदलेगे दिन हमारे, कल चमकेगे सितारे. हां बघ
मग शितारे चमकलेले नाही का आपले?
समजले ना.
मग
आता किट्टू दादा आमचा शाळेत जाणार आहे काही दिवसांनी.
मग
आता झाला मोठा, आता जाईल बोलला शाळेत. रोज बोलतोय शाळेत जाईल.
कपडे घालतो चला शाळेत.
हा लगेच बोलतोय आई मला शाळेत घेऊन. आता थोडं घ्या ना पाणी, कारल्या शिजायला
हम्म.
बस. आणि आता खरोखर मला झाकण द्या, कधीच बघा एवढी थोडंसं टाकते आता. हां शिजायपुरतं शिजलेलं आहे. वरून आपल्याला याचा कूट टाकायचा आहे नंतर, हे झाल्यावर आपण भाजून घेतलेला आहे आणि थोडासा हे करून बी घेतलेला आहे तेलामध्ये फ्राय. आता मी फास्ट गॅस करते. झालेत कारले आपले शिजून झाले.
असं त्याच्यात बरोबर होतं आहे ना.
हम्म आता बघा किती भारी कारलं होतं.
मग काय काय बिया पण ठेवतात त्याच्यात, तू बिया नाही ठेवतात?
बिया तुम्हाला आवडतात?
नाही, बिया खातात ना, चांगलं असतं ते.
हा खातात. हा पोट नाही दुखत ना त्यांना, चांगलं असतं ते पण.
हां.
आता पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवते.
थांब.
हां पाच मिनिटासाठी. पैकी कारलं आपलं
हा, आत्ता भारी झालं.
बघा मस्तपैकी कारलं आपलं. आवडलं तर नक्कीच सांगा. बघा मस्तपैकी कारल्याची रेसिपी आता तुम्हाला दाखवा अशी हातात घेऊन. तर चला आता आम्ही आमचा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला.
बरोबर वर वरती घेऊ ती बाई, वरती घे, वरती घे. हा, तर आता आम्ही ब्लॉग आमचा इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि काय करा रे, तुला रे तुझं बोलता.
तू बोलत नाही आता.
तू बेबीला बोल.
बेल आयकॉन दाबा आणि परत
बेल आयकॉन तू बोल.
अजून कमेंट करा.
कमेंट करा.
कमेंट कॉमेंट्स करा, कॉमेंट्स.
इकडे बघून, इकडे बघून, इकडे बघून.
इकडे काय कॅमेरा?
कॅमेरा इकडे बाबाकडे.
किती वेळ सांगितलं आ, आ, आ नाही करायचं म्हणून.
तू अशी भाषा कसं काय शिकला दादा?
हं, चल नाटके करतो ते ब्लॉग चालू असल्यावर स्पष्ट बोलतोय ते.
हा हा
आणि चल.
चला तर आम्ही आपला हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला.
Kharat mummy YouTube channel.
चला बाय बाय.